नमस्कार मित्रांनो, मी सचिन जाधव. तुम्ही बघताय तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Study che time. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना पाच लाख महिला अपात्र, या महिलांना आता इथून पुढे पैसे मिळणार नाही, हप्ता मिळणार नाही. या महिलांचे हप्ते बंद, या महिलांना हप्ता मिळणार नाही. मित्रांनो, कोणत्या त्या महिला आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि पाच लाख महिला अपात्र ठरलेल्या आहेत हे आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी मी तुम्हाला ट्विटरवर जाऊन हे बघू शकता तुम्ही. सिम्पली इथे मी सर्च केलं अदिती एस तटकरे आणि रिप्लायवरती गेल्यानंतर इथे खाली मी येतोय. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिलेला लाभ परत घेतला जाणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना जानेवारीपासून सन्मान निधी वितरित केला जाणार नाही. तथापि कल्याणकारी मित्रांनो, तर कोणत्या त्या अपात्र महिला आहेत आणि किती आहेत हे संपूर्ण आपण पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्मित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. अपात्र ठरविण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे विवरण खालीलप्रमाणे आहेत. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला दोन लाख तीस हजार आहेत, ते अपात्र ठरलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर वय वर्ष पासष्टपेक्षा जास्त असलेल्या महिला एक लाख दहा हजार इतक्या महिला आहेत, ते सुद्धा अपात्र ठरलेले आहेत. त्यानंतर कुटुंबातील सदस्याच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या स्वच्छ स्वच्छतेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला एक लाख साठ हजार आहेत. त्यानंतर एकूण अपात्र महिला पाच लाख आहेत. सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. मित्रांनो, तर हे आहेत पाच लाख महिला अपात्र. हा व्हिडिओ जर थोडाफार बी आवडला असेल किंवा तुमच्या मनात काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तीन मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. महाराष्ट्राच्या नवनवीन योजना, शासनाच्या जी आर नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि तीन मित्रांना शेअर नक्की करा. आपण भेटूया अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपल्या यूट्यूब चॅनल Study che time. धन्यवाद.